तू सोडून गेली, आता मला खाऊ कोण देईल? मला खायला प्यायला कोण घालील आई? गरिबी मी पाहिली ग, पण माझ्या आईनं मला कधी उपवाशी नाही ठेवलं. माझी आई म्हणजे माझं सर्वस्व होतं. बाबा तर लहानपणीच गेले, बाप अक्षर कळत सुद्धा नव्हतं तेव्हा बाबा गेले. आणि या नारद महर्षी हसतात आणि म्हणतात, काय बोलता नारद महाराज, नारद मुनी, नारद ऋषी आहात ना तुम्ही? अहो माझं वय बघता का? आ? डोक्याचे केस पांढरे झाले म्हटले, तोंडात दात राहिले नाही, डोळ्यांना आता दिसायला तयार नाही, आणि तुम्ही म्हणता ग्रंथ लिहा. कसं काय ग्रंथ लिहिता येईल मला? म्हटले का नाही, त्याची कृपा झाली ना. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम. मुका बोलू शकतो, पांगळा चालू शकतो, मग तुम्ही ग्रंथ नाही का लिहू शकत? म्हटले मनाला पटत नाही ते. का नाही पटत? अहो मी जर एका दासी पुत्राचा नारद होऊ शकतो तर तुम्ही ग्रंथ नाही का लिहू शकत? काय बोललात परत सांगा ना. हो व्यासदेवजी महाराज, माझा मागचा जन्म जर पाहिला तर अंगावर काटा येईल तुमच्या. मी नारद झालो म्हणजे मी सहजासहजी नारद नाही झालो. म्हटले मग मी इंद्राच्या दरबारामध्ये चित्ताला भ्रमित करणारं गाणं गात होतो. म्हटले सगळ्यांचं मन त्यानं भ्रमित झालेलं होतं. मी गंधर्व होतो, मला शाप मिळाला, जा सगळ्यांचे चित्त तू भ्रमित केलंस ना तर तू दासीपुत्र होशील. व्यासदेवजी महाराज, कोणतीही गोष्ट सहजासहजी माणसाला मिळत नाही आणि मिळू पण नाही. मी म्हणते एखादी गोष्ट माणसाला सहज मिळाली तर त्याची किंमत राहत नाही महाराज. महिला मंडळ, ह्या व्यासपीठावर बसण्याकरता माझ्या जीवनामध्ये मी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. सहजासहजी हे नाही मिळत महाराज. आज सहजासहजी लोकांचे हार गळ्यात नाही पडत आहे. आज सहजासहजी एवढं सोपं नाहीये. आज मी नारद झालो, नारायण म्हटलं की मला जो देव आठवतो त्या देवापर्यंत मी पोहोचतो. सहजासहजी नाही मिळालं. मला शाप मिळाल्यामुळे मी दासीपुत्र झालो. एका ब्राह्मण परिवारामध्ये माझा जन्म झाला. मी 2-2.5 वर्षाचा होतो. परिवार छान होता, पण गरिबीमुळे लोक मला दासीपुत्र म्हणायचे, लोक मला हिणवायचे. आजही गरीबाला व्यवस्थित बोललं जात नाही महाराज. जय हरी जेवढा श्रीमंताला मानानं घातला जातो ना, तेवढा गरीबाला नाही घातला जात. त्याचं एकच कारण म्हणजे पैशाचा. पुढं नाही बोलणार मी, तुम्ही बोला.
मला कळतं ना कुठे काय बोलावं, मी बघते समोर रस्त्यानं म्हणून बोलते. 2-4 वर्षाचा होतो मी, 2-2.5 वर्षाचं वय माझं, आणि माझे बाबा या जगातून निघून गेले. आमच्या घराला दृष्ट लागली. गरीब होतो आम्ही, पण आमच्या घरामध्ये हसू होतं. गरीब घर होतं पण घरामध्ये आनंद होता. पण दुर्दैव असं की लवकरच माझे बाबा या जगातून निघून गेले. माझ्या आईचं वय फार कमी. मी लहान आहे म्हटल्यावर माझी आई सती नाही गेली. ती म्हटली माझ्या बाळाला लोक दासीपुत्र म्हणतात आणि मी जर सती गेले तर माझ्या बाळाचे खूप हाल होतील. मला जगायची इच्छा नाही, पण माझ्या बाळाकरता मला जगायचं आहे. माझी आई माझ्याकरता जगली. अरे 2-2.5 वर्षाचं तान्हं बाळ असताना कोण काम देणार माझ्या आईला? माझी आई काम मागण्याकरता गेली की तरुण माझी आई लोक वाईट नजरेनं तिच्याकडे बघायचे. मस्तकावर कुंकू गेलं निघून की लय अवघड असतंय जगणं. इथं बसलेल्या प्रत्येक बापाला मी प्रश्न विचारेन, इथं बसलेल्या प्रत्येक आईला मी प्रश्न विचारेन, असं घडू नये. आपल्या लेकराच्या मस्तकावरचं कुंकू जावं असं कोणालाच वाटत नाही महाराज, कोणत्याच आईबापाला वाटत नाही. असं घडूच नाही. पण जर घडलं तर त्या बाईनं कसं जगायचं? मला वाटतं इथून मागचा काळ थोडा चांगला होता, पण इथून पुढचा काळ खूप भयानक आहे. नारद महर्षी सांगतात, व्यासदेवजी महाराज, माझ्या आईला कोणी काम देत नव्हतं, पण चातुर्मासानिमित्त काही साधू गावामध्ये आले. माझी आई त्यांच्याकडे काम मागण्याकरता गेली. साधू आहेत, कीव येईन त्यांना. माझ्या आईनं हात जोडले, बाबा माझं छोटंसं लेकरू आहे, 3-3.5 वर्षाचं बाळ आहे माझं, पोट नाही भरत, काही काम द्या ना असेल तर. साधू सांगतात, बाई पलीकडे आमची पत्नी आहे, जा तिकडे तुम्हाला काही काम मिळालं तर बघा. साधूंच्या पत्नी का माझी आई जाते आणि बोलते, मला काहीतरी काम द्या ना, पोट भरण्या इतकं बस. त्या साधूंच्या पत्नी सांगतात, हो गाईचं शेण काढण्याचं काम तुम्हाला, गोमातेची सेवा करा. चातुर्मास चालू झाला महाराज. ते साधू कथा सांगतायत.
मी लांब उभा राहून कथा ऐकत होतो. नारद महर्षी म्हणतात, माझ्या कानापर्यंत आवाज येत नव्हता म्हणून मी पुढे येण्याचा प्रयत्न करत होतो, तर लोक मला ढकलत होते, ए हो बाजूला, तुला काय कळतंय, तू कशाला ऐकतो कथा, हो बाजूला. दुसऱ्या दिवशी साधूंनी हात केला आणि मला जवळ बोलवलं. जवळ आल्यानंतर मला विचारलं, बाळ तुझं नाव काय आहे? सगळे लोक फिदी फिदी असले, अहो याला कसलं आलंय नाव, बिगर बापाचं हे, याला दासीपुत्र म्हणतात. ते साधू कळवळले महाराज. अरे लोण्याचं ज्याचं अंतकरण आहे ना त्याला साधू म्हणतात महाराज. ते कळवळले सांगितलं नाही, आजपासून याला दासीपुत्र नाही, आजपासून याचं नाव रामदास आहे, आजपासून याला रामदास म्हणायचं. सांगतायत की व्यासदेवजी महाराज कथा श्रवण करत होतो. सुंदर असणारा तो कन्हैया, यशोदा मैयानं पहाटे कन्हैयाला स्नान घालावं. सुंदरस त्या ठिकाणी त्याचे कुरळे केस आहेत, मोराचा मुकुट त्याच्या मस्तकावर आहे, त्याला पितांबर घातलेला आहे, हातामध्ये त्याच्या बाजूबंद आहेत, पायामध्ये छुमछुम वाजणारे त्याचे ते चाळ आहेत, नासिका त्याची सरळ आहे, सफरचंदासारखे त्याचे गाल आहेत, अगदी लाल त्याचे ओठ आहेत. त्या कन्हैयाचं वर्णन त्या ठिकाणी साधू करत होते. छोटासा कन्हैया छोट्या छोट्या गायांच्या पाठीमागे पळतोय. कन्हैयाचे मित्र आहेत त्या ठिकाणी बोबड्या वाकुड्या. त्या बोबड्या आणि वाकड्याने म्हणावं, कन्हैया किती गोड दिसतोस रे, अगदी एखादा नवरदेव सजवलाय तसा तू दिसतोस. काही जरीची पगडी तू त्या ठिकाणी बांधलेली आहे, सुंदर तुझे त्या ठिकाणी डोळे आहेत.
जरीची पगडी बांधे, जरीची पगडी बांधे,
तो कन्हैया खूप सुंदर दिसतोय, खूप छान दिसतोय कन्हैया. छोटासा असणारा रामदास कन्हैयाचं चिंतन करतोय. अरे देव तर वाकड्यासोबत जातो, देव पेंद्यासोबत जातो, देव त्या ठिकाणी बोबड्यासोबत खेळतोय, तर मग तू तोच देव माझ्यासोबत नाही खेळणार का? छोट्याशा रामदासच्या अंतकरणामध्ये भाव निर्माण झाला. महिला मंडळ, नारद महर्षी सांगतात, व्यासदेवजी, मी खूप चिंतन केलेलं होतं. माझ्या अंतकरणामध्ये त्या कन्हैयाची मूर्ती माझ्या अंतकरणामध्ये मी तयार केली होती. ती छबी खूप सुंदर आहे तो. असं वाटलं या साधूंच्या सोबत निघून जावं. आणि मी मनात पक्का विचार केला की आता मी गावात नाही राहणार, मला साधूंच्या बरोबर जायचंय. चातुर्मास संपला आणि मी साधूंना बोललो, साधू, मला कन्हैयाचं चिंतन ऐकण्याकरता तुमच्या सोबत घेऊन जा. त्यावेळेला माझी आई लांबून हात जोडत होती, बाबा, माझं लेकरू माझा आधार आहे, माझ्या लेकरासाठी मी जगतेय आणि तुम्ही जर माझ्या बाळाला घेऊन गेलात तर मी कोणासाठी जगू? विनंती करते तुम्हाला, माझ्या बाळाला तुमच्यासोबत नेऊ नका. साधू बोलतात, रामदास, अरे त्या कन्हैयाचं चिंतन ऐकण्याकरता तुला आमच्या सोबत नेलं असतं रे, पण तुझी आई तुझी जबाबदारी आहे, म्हणून तुला आमच्या सोबत नेता येत नाही. महाराज, छोटासा असणाऱ्या रामदासच्या मनात आलं, ही आई तरी का जिवंत आहे? लक्षात येते तुमच्या मी काय बोलते? का कन्हैयाच्या त्या वर्णनानं तो एवढा व्याकुळ झाला की आता सतत ऐकल्यानंतर तो देव माझ्या समोर उभा राहील की काय असा भाव अंतकरणात तयार झाला. आई नकोशी वाटली महाराज. का आहे ही आई? या आईमुळेच त्या ठिकाणी मला साधूंच्या बरोबर जाता येत नाही. छोटासा आहे कन्हैया, मला जाईल ना घेऊन तो माझा सांभाळ करेल. भाव अंतकरणामध्ये निर्माण झाला. प्रचंड रडतोय, पण साधूंनी मला बरोबर नेलं नाही. साधू त्या ठिकाणी निघून गेले. आता मात्र बराच काळ लोटला. एक दिवस माझी आई गाईची धार काढण्याकरता जात होती. सायंकाळची एक 6:30 6:45ची वेळ आहे. माझ्या आईचा, मी गल्लीमध्ये खेळत होतो, माझ्या आईचा पाय एका काळ्या कभिन्न सापावर पडला. काळ्या कभिन्न सापावर पाय पडला. सापाचा स्वभाव आहे दंश करणं. त्या सापानं माझ्या आईला दंश केला. माझी आई तिथंच खाली कोसळली. तिच्या तोंडातून फेस वाहू लागला. तिचं शरीर काळं निळं झालं. आणि एक माणूस मला बोलवायला आला, रामदास, अरे तुझ्या आईला सर्पदंश झालाय, तुझी आई बघ शेवटच्या घटका मोजते. मी प्रचंड पळत आलो, आई ग म्हणून मी किंकाळी फोडली. आई, आईच्या जवळ गेलो तर डोळ्यातून त्या ठिकाणी तोंडातून फेस वाहत होता. पूर्ण अंग तिचं काळं निळं झालं होतं. मी आईच्या जवळ गेलो, आईच्या तोंडाजवळ जाऊन बसलो. आई, मीच वाईट आहे ग, मीच चुकीचा आहे. कारण साधूंच्या बरोबर जायचं म्हणून माझ्या मनात आलं होतं की ही आई का जिवंत आहे? माझं चुकलं ग आई, मी लहान आहे, पण तू का हे मनावर घेतलंस? तू का मला सोडून गेलीस आई?
आई तू, आईनं मला लहानचं मोठं करायला लागली आणि आता आईचं सुद्धा छत्र त्या ठिकाणी माझ्या डोक्यावरून निघून जातं. देवा, एवढा क्रूर काय आहेस रे तू? तू का स्वर्गाला गेलीस आई?
आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला?
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला?
आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग.
आई या जगातून जाते त्यावेळेला मरण यातना होतात महाराज. अरे, आपण जिवंत आहोत याचं एकच कारण आहे, आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे म्हणून आपण जिवंत आहोत. या जगाचा उद्धार करतो तो महात्मा आहे आणि हे जग जे चालवतो त्याचं नाव परमात्मा आहे. अरे, मा अक्षराशिवाय आत्मा पूर्ण नाही, मा अक्षराशिवाय महात्मा पूर्ण नाही आणि मा अक्षराशिवाय परमात्मा सुद्धा पूर्ण नाही. सांगेन मी, गए हुए कभी वापस नहीं आते. मी आई व्हायच्या आधी मला आई सांगता येत होती महाराज, पण ज्या दिवशी मी आई झाले ना, मला आई सांगता येत नाही. अरे, 5 वाजता मुलाची शाळा सुटते, 5:15 वाजता लेकरू घरी येतं, पण आज 5:30 वाजले तरी बाळ घरी आलं नाही. म्हणून जिच्या अंतकरणामध्ये यातना होतात ना, तिचं नाव आई आहे महाराज. नाही वर्णन करता येत तिचं. एकदा ती गेली की मामा मावशी कुणी कुणाचं नसतं महाराज.
दानव कोण मानव कोण कळे मला, पावे तिकडे बहुमान पैशाला.
नारद महर्षी सांगतायत, व्यासदेवजी महाराज, माझी आई गेली, मी आकांत करून रडलो. 10 दिवस लोकांनी सांभाळलं मला. बाळा ए, नाश्ता कर, चहा घे, जेवण कर. अगदी दशक्रिया विधी होईपर्यंत लोकांनी मला सांभाळलं. 13वा होईपर्यंत लोकांनी सांभाळलं मला. आईला जाऊन आता 15 दिवस झाले आणि मग लोकांचे वाक्य ऐकायला यायला लागले. एवढं झाडून घे मग चहा देतो, एवढं पाणी भर मग खायला देतो. आता लोक काम केल्याशिवाय मला खायला प्यायला देत नव्हती. मला माझ्या आईची फार आठवण यायची. मी स्वतःला दोषी मानायला लागलो. देवा, माझ्या मनात हा वाईट भाव कसा काय आला? आई ज्यावेळेला बोलते तिच्या अंतःकरणात जे वाक्य कदाचित ते खरे नसतील. माता कधी कुमाता नाही होऊ शकत महाराज. बोलली असेल, रागाच्या भरात बोलली असेल. उभं आयुष्य तिनं सांभाळलं, तिला बोलण्याचा अधिकार आहे आपल्याला. मुलांना रुसायचा अधिकार नाही महाराज आईवर. अरे एक काळ असा होता, लहानपणी आपल्या तोंडात दात नव्हते महाराज. तोंडात दात नव्हते तर आईनं पेच करू करू आपल्याला पाजलीने लहानचं मोठं केलं. काल तिचा नंबर होता, तिनं पार पाडला. आज आपला नंबर आहे. आज एखाद्याच्या आईच्या जर तोंडात दात नसेल, तिला चावता येत नाही. जशी तिनं पेज पाजली तशी आपण सुद्धा पाजावी महाराज. मी बघते समाजामध्ये आई घाण करते म्हणून पोटभर खायला दिलं जात नाही महाराज. माझं सांगू, मी ज्यावेळेला लहान होते ना महाराज, सहलीला जायचं, मी बाबा मला पैसे द्या सहलीला जायचंय. माझे बाबा म्हणायचे काम बघा सहलीला जाताय. पण माझी आई ना, जी कधीच दुसऱ्याच्या बांधावर उभी नाही राहिली, माझ्या सहलीसाठी माझ्या आईनं दुसऱ्याच्या शेतात काम केलं महाराज. एक काळ होता ना, तिनं सगळ्या इच्छा पूर्ण केल्या हो. आपलं बालपण चांगलं जावं म्हणून तिनं तिचं तारुण्य खर्च केलं. आज तिचं म्हातारपण चांगलं जावं म्हणून आपण आपलं तारुण्य खर्च करावं मायबाप. नारद महर्षी स्वतःला दोष देतायत का मीच पापी होतो की माझ्या कुणाला वाटतं इथं बसल्यापैकी आपली आई जावी? कुणालाच नाही वाटत महाराज. अरे त्या मालकाला सगळीकडे येता येत नाही म्हणून तर त्यांनी निस्वार्थी आई जन्माला घातली महाराज, की ज्या प्रत्येक घरामध्ये ती आहे. आणि ज्याच्या घरातली ती गेली ना, बस निस्वार्थी प्रेम संपलं या जगातलं. लोक प्रेम करतील पण त्याच्यावर स्वार्थ आहे महाराज.
अरे कौन सी चीज है जिंदगी में मांगने से नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. सगळं मिळालं मला, पण माझी आई नाही, नाही दिसली माझी आई मला परत. मला साधूंची आठवण आली, कारण जाता जाता साधूंनी मला एक मंत्र दिला होता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या स्वार्थी जगाचा मला कंटाळा आला. मनाशी पक्का ठरवलं, नाही राहायचं. आई नाही तर काही नाही, आई नाही तर हे जग नाही. आता बस आई नंतर ज्याला शोधायचंय ना तो माझा कन्हैया आहे, की ज्याचं चिंतन मी साधूंच्या कथेमध्ये ऐकलं. छोटासा असणारा रामदास महाराज वनात निघून गेला, जप करतोय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्वास बंद व्हायची वेळ आली महाराज. देवा, आज प्राण गेला तरी चालेल, पण आज माघार नाही घेणार, मला तुला बघायचंय. की जे वर्णन साधू करत होते ना, तू तसाच दिसतोय का? मला बघायचंय देवा तुला. तुला न बघता माझा प्राण नेऊ नकोस रे भगवंता. महिला मंडळ, छोटासा असणारा रामदास भगवंताला त्या ठिकाणी चिंतन करतोय, जप करतोय. श्वास आता बंद झाला महाराज. जगाचा मालक समोर उभा राहिला. जशा जशा पद्धतीने आपल्या अंतःकरणात देव कसा दिसतो माहितीये? नाही माहितीये. आणि आपल्या मनात हा भाव तयार करावा की तो भगवंत कसा दिसत असेल. अगदी तशीच मूर्ती त्या छोट्याशा रामदासच्या समोर उभी राहिली महाराज. मूर्ती उभी राहिली, बघितली, मूर्ती गायब झाली. आता व्याकुळ झाला, कुठं गेलास रे देवा? अरे एक मिनिट तर थांबायचं होतं ना, एक मिनिट. अरे 10-15 सेकंद माझ्या डोळ्यानं तुला बघितलं, अरे हृदयात मी साठवलं सुद्धा नाही आणि तू मात्र निघून गेलास. आकाशवाणी झाली, नाही, या जन्मात मी तुला परत दिसणार नाही. हा देह पडल्यानंतर पुढचा जन्म जो मिळेल तो नारदांचा मिळेल आणि ज्या क्षणी चिंतन कराल त्या क्षणी याल. सांगितलं व्यासदेवजी महाराज, मी जर दासीपुत्राचा नारद होऊ शकतो त्याच्या कृपेने, तर तुम्ही ग्रंथ नाही का लिहू शकत? पत्रिकेत दिल्याप्रमाणे आत्ताशिक नारदांचं चरित्र पूर्ण झाले. आता काय करायचं? वेळ तर संपली आपली.